घेणार आहोत. तत्पूर्वी महाकुंभ मेळ्यातील एक महत्त्वाची घटना. प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यात भीषण आग लागली होती आणि या आगीत महाकुंभातील काही तंबू आणि सामान जळून खाक झालेलं आहे. गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने ही दुर्घटना घडली. तातडीने अग्निशमन दलाच्या वीस गाड्या दाखल झाल्या आणि त्यांनी आग विझवली. या घटनेनंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी घटनास्थळी जाऊन आढावा देखील घेतला. रेल्वे पुलाच्या खाली असलेल्या काही साधूंच्या तंबूंना आग लागली, आग भडकली. मात्र त्वरित अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. एनडीआरएफची तुकडी आली आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. मात्र यापुढे आता स्थानिक प्रशासनाला सतर्क राहावं लागेल. मात्र या दुर्घटनेनंतर भाविकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या दुर्घटनेनंतर लगेच या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला, घटनास्थळी भेट दिली, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी देखील चर्चा केली. प्रयागराजमधल्या महाकुंभ मेळ्यात अग्नितांडव पाहायला मिळालं. गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानं एका तंबूला आग लागली होती. आग पसरत गेल्यानं अनेक तंबू जळून खाक झाले. अग्निशमन दलाच्या वीस गाड्यांकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. शास्त्री पूल ते रेल्वे ब्रिज दरम्यानच्या परिसरात आग लागल्याची माहिती. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली. प्रयागराजमधल्या बातमीनंतर आता वळूया पुन्हा राज्यातल्या बातम्यांकडे. धनंजय मुंडेंचा पालकमंत्री पदाचा पत्ता कापला गेला असला तरी यामागे अजितदादांची मुंडेंना वाचवण्याची स्मार्ट खेळी असल्याची चर्चा रंगली. नेमकी काय आहे ही स्मार्ट खेळी आणि अजितदादांनीच का घेतली बीडची जबाबदारी, त्यावरचा हा विशेष रिपोर्ट. धनंजय मुंडेंचा पत्ता कापला, मुंडेंचं मंत्रीपद वाचवण्यासाठी दादांची खेळी, बीडच्या गुंडगिरीसमोर दादागिरी चालणार? मंत्रिपदाची शपथ घेऊन तब्बल महिन्याभरानंतर पालकमंत्रीपदाचं वाटप करण्यात आलं. मात्र साऱ्या राज्याचं लक्ष लागत होतं ते बीडच्या पालकमंत्रीपदाकडे, कारण सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचं कनेक्शन धनंजय मुंडेंच्या निकटवर्तीयांपर्यंत पोहोचल्यानं त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा मागण्यात येतोय. त्यामुळे अजित पवारांनी त्यांना बीडच्या पालकमंत्री पदापासून दूर ठेवलं. मात्र सध्याची बीडची परिस्थिती पाहता आपणच अजितदादांना पालकमंत्रीपद न देण्याची विनंती केली होती, असा दावा धनंजय मुंडेंनी केलाय.
मला पालकमंत्री व्हायची इच्छा नव्हती हे मी स्वतः मगवा भाषणात पण सांगितलं आणि या अगोदर माझ्या पक्ष नेतृत्वालाच म्हणजे आदरणीय दादांना सुद्धा सांगितलं की सद्य परिस्थितीमध्ये बीड शहर ज्या पद्धतीचं जे काही चालू आहे त्यामुळं मी पालकमंत्री होणं हे बरोबर नाही, त्यामुळे आपण ती जिम्मेदारी घ्यावी ही दादांनाही मी, मी विनंती केली स्वतः आणि माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती केली.
धनंजय मुंडेंना पालकमंत्री न करून अजितदादांनी स्मार्ट खेळी केली आहे. पालकमंत्री न करून दादांनी धनंजय मुंडेंचं एक प्रकारे मंत्रीपदच वाचवल्याची चर्चा रंगली. धनंजय मुंडेंच्या मंत्रीपदाच्या राजीनाम्याची जोरदार मागणी सुरू आहे. त्यांना पालकमंत्री केलं असतं तर आगीत आणखीनच तेल ओतलं गेलं असतं. त्यामुळे त्यांना बीडचं नव्हे तर दुसऱ्या कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्री न करून कारवाई केल्यासारखा संदेश देण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी मागे पडू शकते. तर दुसरीकडे दादांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवल्यामुळे त्यांच्याकडून विरोधकांनी बीडमधील गुन्हेगारी कमी करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. मात्र दादांच्या आडून दुसऱ्या कोणी कारभार चालू नये असा टोला आमदार रोहित पवारांनी लगावलाय.
बीडमध्ये रेल्वेचा प्रश्न असेल, एम I D सीचा प्रश्न असेल, असे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, ते किमान आपल्या निमित्ताने मार्गी लागतील अशी अपेक्षा दादा आपल्याला विनंती आहे. बीडचा रक्तरंजित पॅटर्न बदलून बीडमध्ये बारामतीचा हरित पॅटर्न आपण राबवावा.
पुण्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही काम पूर्वी केलेलं आहे पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, तसंच काम बीडमध्ये सुद्धा तुम्ही आज पक्षाचे तुमच्या पक्षाचे नेते असताना तुम्ही ते कराल अशी लोकांची अपेक्षा आहे. त्यामुळे तिथं खऱ्या अर्थाने तुम्ही पालकमंत्री आहात हे स्पष्टपणे दिसलं पाहिजे, नाहीतर कुणीतरी तुमच्या पाठीमागे वेगळ्या काही गोष्टी करत असतील हे काय लोकांना तिथं आवडणार नाही. आणि सुरुवात करायची असेल तर पोलीस प्रशासनापासून सुरुवात केली पाहिजे.
पालकमंत्रीपदाचा पत्ता कापला गेल्यामुळे मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी मागे पडणार की आणखी जोर धरणार हा खरा प्रश्न आहे. तर दुसरीकडे बीडमध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं मोठं आव्हान अजितदादांसमोर देखील असणार आहे. Bureau report, Saam T V. दुसरीकडे रायगडच्या पालकमंत्री पदावरून देखील वाद निर्माण झालाय. पालकमंत्रीपदाचा निर्णय धक्कादायक आणि अनपेक्षित असल्याची प्रतिक्रिया मंत्री भरत गोगावलेंनी दिली. रायगडचं पालकमंत्रीपद अदिती तटकरेंना पुन्हा एकदा देण्यात आलंय आणि या निर्णयानंतर गोगावले समर्थकांनी महाडमध्ये रास्ता रोको केला. तर रायगडच्या विकासासाठी आम्ही एकमेकांना सहकार्य करू अशी प्रतिक्रिया मंत्री अदिती तटकरे यांनी दिली.
जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरतशेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आला आहे तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे, परंतु ठीक आहे. <clears throat> आता जे काय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. त्यांच्या मनात काय असेल किंवा काय तर ते सांगतील.
की महायुतीच्या कुठल्याच कार्यकर्त्यांनी आमच्या कुठल्याच सहकारी नाराज होण्याचं कारण नाही. भरत शेठ माझे सहकारी मंत्री आहेत, त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये काम करत असताना जरीही पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी मला जबाबदारी दिलेली असेल, त्यामुळे एक व्यवस्थित पद्धतीनं समतोल राखून आम्ही एकमेकांना सहकार्य करून आमचा जिल्हा कसं पुढं नेता येईल यासाठीच आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. सगळ्यांना व्यवस्थितरित्या त्यांच्या समवेत एक चांगल्या पद्धतीनं समन्वय साधूनच जिल्ह्याला पुढे नेण्याचं काम हे त्या ठिकाणी माझ्याकडून होणार आहे.
पालकमंत्री पदावरून आता शिवसेनेत नाराजी सुरू झाल्याचं चित्र दिसतंय. बंडात साथ देणाऱ्या भरत गोगावले तसंच दादा भुसे यांना पालकमंत्रीपद देण्यात आलं नाही, याचंच कारण एकनाथ शिंदेना विचारणार असल्याची प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली. तसंच दोघांना पालकमंत्रीपद देण्याची मागणी करणार असल्याचं देखील पाटील म्हणाले.
निश्चितपणाने त्यांना पालकमंत्रीपद मिळायला पाहिजे होतं या विचाराचा मी आहे, कारण की शेवटी भरतशेठ गोगावले असतील किंवा दादा भुसे असतील हे आमचे जुने लोक आहेत आणि त्यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे होतं. पण आता शेवटी आता शिंदे साहेबांना आम्ही हे विचारणार आहेत की असं काय झालं की या लोकांना टाळण्यात आलेलं आहे, तर आम्ही त्यांच्याकडे ही मागणी करू की एकनाथ शिंदे आणि गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळावं.
आता वळूया धनंजय मुंडेंनी केलेल्या गौप्यस्फोटाकडे. पहाटेचा शपथविधी हे षडयंत्र होतं, शपथविधीला जाऊ नका असं अजित पवारांना सांगत होतो, असा खळबळजनक गौप्यस्फोट मुंडे यांनी केलाय. राष्ट्रवादीच्या अधिवेशनात मुंडे बोलत होते. पहाटेच्या शपथविधीला जाऊ नका म्हणून अजित पवारांच्या पाया पडलो, ती शपथ त्यांनी घेतली, पण शिक्षा मात्र मला मिळाली, अशी खंतही धनंजय मुंडेंनी बोलून दाखवली. धनंजय मुंडेंचा गौप्यस्फोट आहे. दादांना सांगितलं होतं की पहाटेच्या शपथविधीला जाऊ नका, अजित पवारांनी जाऊ नये म्हणून त्यांच्या पायाही पडलो. पहाटेच्या शपथविधीपासूनच दादांना पक्षातून दूर करण्याचं षडयंत्र होतं. अजित पवारांनी शपथ घेतली पण शिक्षा मात्र मला मिळाली, अशी खंतही धनंजय मुंडेंनी बोलून दाखवली. तर भाषणात बोललो ते सत्य आहे, अशी प्रतिक्रिया धनंजय मुंडेंनी दिली.
धनंजय मुंडेंच्या आणखीन एका वक्तव्याकडे वळूया. मी अभिमन्यू नाही तर मी अर्जुन आहे असं धनंजय मुंडेंनी ठणकावलंय. आपल्याला ठरवून लक्ष्य केलं जातंय असा आरोप देखील मुंडेंनी केलाय. तसंच कठीण काळात पक्ष म्हणून अजित पवार पाठीशी उभे राहिल्याची भावना मुंडेंनी बोलून दाखवली. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी धनंजय मुंडेंचं कौतुक केलंय. शिर्डीतल्या अधिवेशनात धनंजय मुंडेंनी केलेल्या भाषणावरून दादांनी मुंडेंची पाठ थोपटली आहे. मात्र त्यावरून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी अजित पवारांवर टीका केली.
धनंजय मुंडेंची गाडी जे मधी सद असं वावटळ उठलेलं होतं त्या सगळ्याला पूर्णविराम देण्याचं काम आजच्या वक्तृत्वानं, आजच्या भाषणाने त्या ठिकाणी धनंजय तू केलेलं आहे.
पूर्ण विराम फेरा मिळत नसतो. खून झालेत खून. तुमचं राजकारण चुलीत घाला तिकडं. ते ते नाटकं नाही शिकवायचे. याच्या चार्जशीट मध्ये एकही टोळीतला माणूस खंडणीतला आणि खुनातला सुटता कामा नाही. एक बी सगळे तीनशे दोन आणि मोक्यात आले पाहिजे. त्यांना सांभाळणारे पण खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा संघटित गुन्हेगारी करायला लावणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे.
सरपंच हत्येवरून जरांगेंनी मुंडेंवर निशाणा साधलाय. आजच्या संभाजीनगरच्या जन आक्रोश मोर्चामध्ये जरांगेंनी मुंडेंवर गंभीर आरोप केले. मुंडेंनी टोळ्या उभ्या केल्या, त्या टोळ्या संपवाव्या लागतील असं मनोज जरांगे म्हणाले.
इतकी भयान आणि विदारक परिस्थिती त्या कुटुंबाची झाली, ती जर आपल्या कुटुंबाची झाली असती तर आपण शांत बसलो असतो का? हा प्रश्न प्रत्येकानं राज्यातल्या मराठ्यांनी स्वतःला विचारा. अशी वेळ कोणावर येऊ नये आणि पुढच्या काळात येऊ द्यायची नसल तर या धनंजय मुंडेच्या टोळ्या आपल्याला संपवाव्या लागणार आहेत, त्याशिवाय चालणार नाही. कारण याने ह्या टोळ्या उभा केल्यात, कारण त्याचं नाव आपण कधी घेत नव्हतं, पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धमकी देण्यात आली त्या सव्वीस दिवसानंतर आपण त्याने त्याचे लोक शांत केले नाही म्हणून त्याचं नाव घ्यायला सुरुवात केली.
आता पुढच्या बातमीकडे. नाराज असलेल्या भुजबळांनी एक सूचक विधान केलंय. मंत्री नाही त्यामुळे राज्य आणि संपूर्ण देशभरात काम करू शकतो असं छगन भुजबळ म्हणाले. त्यामुळे छगन भुजबळ आता राष्ट्रीय राजकारणात सक्रिय होणार असल्याची चर्चा सुरू झाली.
मला काही कल्पना नाही, सरकारमध्ये नसल्यामुळे नक्की कोण नाराज आहे काय मला काही माहीत नाही. आणि काय मी कालच ती यादी वाचलेली आहे. मी तर मी मंत्री नाही तर माझ्याकडे कसं देणार?
सैफ अली खानवरती.
त्याच्यामुळे आपला महाराष्ट्र आणि अख्खा देश हेच आपलं कार्यक्षेत्र आहे.
पुढची बातमी आता दावोस दौऱ्याची. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्र्यांचा पाच दिवसांचा हा दौरा आहे. दावोसच्या जागतिक आर्थिक परिषदेला मुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. दावोस दौऱ्यातून महाराष्ट्रासाठी भरभक्कम गुंतवणूक आणण्याचे सरकारचे प्रयत्न असल्याचंही फडणवीसांनी म्हटलंय. पुढची बातमी आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात. महायुती सरकारनं निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली होती आणि याच एकवीसशे रुपयांबाबत महिला आणि बाल कल्याण मंत्र्यांनी महत्त्वाचं विधान केलंय. त्या काय म्हटल्या आणि पैसे कधी मिळणार यावरचा हा विशेष रिपोर्ट.
लाड लाडक्या बहिणीचा हप्ता पंधराशे वरून एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन महायुती सरकारनं निवडणुकांपूर्वी दिलं होतं. महायुती पुन्हा सत्तेत आल्यानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचे वेध लागले आहेत. मात्र राज्यातल्या तब्बल अडीच कोटी लाडक्या बहिणींचा हिरमोड होण्याची शक्यता आहे, कारण एकवीसशे रुपये देण्याबाबत कोणताही प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर नसल्याचं स्वतः महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय. नेमकं आदिती तटकरेंनी काय म्हटलंय पाहूया.
लाडकी बहीण योजना आणली त्यावेळी अर्थ विभागाने त्याची तयारी तीन ते चार महिने अगोदर सुरू केली होती. एकवीसशे रुपयांपर्यंत लाभ वाढवण्यासाठी देखील तशीच तयारी करावी लागेल. मात्र अद्याप मुख्यमंत्री आणि अर्थ खात्याकडून कोणत्याही सूचना आलेल्या नाहीत.
असं स्पष्टीकरण आदिती तटकरेंनी दिलेलं आहे. एवढंच नव्हे तर आर्थिक भार किती आहे याबाबतचा अभ्यास करून निर्णय घेतला जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. काही दिवसांपूर्वी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लाडक्या बहिणींना अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर एकवीसशे रुपये मिळणार असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशा पल्लवित झाल्या होत्या.
सहावा हप्ता निवडणूक संपले, लोक म्हटले आता तुमचे पैसे येणार नाही. सहावा हप्ता पाठवला आपल्या खात्यामध्ये. आणि आता अर्थसंकल्प झाला एकदा आमचा मार्चमध्ये की मग पंधराशे ते एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आमच्या भगिनींच्या खात्यामध्ये.
असं असलं तरी लाडकीच्या पंधराशे रुपयाच्या हप्त्यामुळे सरकारी तिजोरीवर भार वाढल्याचं अनेक मंत्र्यांनी कबूलही केलंय. त्यामुळे नियमबाह्य लाभ घेत असलेल्या लाडक्या बहिणींना वगळण्यात येणार आहे. त्यात जर हप्ता एकवीसशे रुपये केला तर सरकारचं टेन्शन अधिकच वाढणार आहे. त्यामुळे निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनाची सरकार पूर्तता करणार की पंधराशे रुपयांवरच लाडक्या बहिणींना समाधान मानावं लागणार असा प्रश्न राज्यातल्या सर्व लाडक्या बहिणींना पडलाय. Bureau report, Saam T V news.
या योजनेवर अजित पवार काय बोलले ते ऐकूया. लाडकी बहीण योजनेबाबत अजित पवारांनी एक मोठं विधान केलंय. ही योजना सुरूच राहणार आहे आणि गरीब लाडक्या बहिणींसाठी जी योजना आहे असं अजित पवार बोललेत. त्यामुळे नियमबाह्य लाडकींना वगळण्याचे संकेत अजित पवारांनी आपल्या भाषणातून दिले.
माझी लाडकी बहीण योजना ही योजना कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला चालू ठेवायची, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण ते चालू करत असताना तो लाभ आम्ही जे ठरवलेलं होतं त्या माझ्या महिलेला, गरजू महिलेला मिळाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये थोडंसं काय करता येईल, जी व्यक्ती श्रीमंत आहे, जी व्यक्ती इन्कम टॅक्स भरते, ज्या व्यक्तीचा ऊस बऱ्यापैकी जातो, नोकरी आहे, सगळ्या काही गोष्टी आहे, अशांच्या ठिकाणी मात्र थोडा वेगळा विचार आम्ही त्या बाबतीमध्ये करतोय.
पुढची बातमी आता जन आक्रोश मोर्चाची. सरपंच देशमुख हत्या आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी संभाजीनगरात जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी संभाजीनगरात मराठा आणि दलित संघटना एकवटल्याचं दिसून आलं. या मोर्चात देशमुख कुटुंबासह जरांगे देखील सहभागी झाले होते. यावेळी आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली.
फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जर एवढी माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडत असेल आणि त्याला न्याय मागायसाठी जर लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरावं लागत असेल तर याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट कोणतीच नाहीये. जर गृहमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्यांना थोडीशी जर काही वाटत असेल तर त्यांनी या आरोपींना तात्काळ फाशी दिली पाहिजे.
न्याय नक्कीच मिळाला पाहिजे. अतिशय हिंस्र पद्धतीने एखादा हिंस्र प्राणी सुद्धा आधी नरडीचा घोट घेऊन नंतर प्राणी खातो, पण इथं माणसाला सुद्धा अतिशय निर्दयीपणे मारलेला आहे. तर स्वर्गवासी संतोषांना देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. आरोपीला फाशीची शिक्षा ही नक्कीच झाली पाहिजे.
आता प्रकाश आंबेडकरांच्या आरोपांकडे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलीस यंत्रणा ही राबलीच नाही असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केला.
साहेब, बीडचं जो प्रकरण आहे त्याच्यामध्ये सी I D असेल किंवा तपास यंत्रणा जी आहे त्याच पद्धतीनं परभणीमध्ये सुद्धा जशा यंत्रणा राबवल्या पाहिजे होत्या पण ते राबवल्या जात नाही, त्याच्याकडे कसं बघताय?
असे बीडमध्ये पोलीस यंत्रणा राबलीच नाही. तुमची माहिती चुकीची आहे.
पुढची बातमी आता नागपूरमधून. युवक काँग्रेसनं सरसंघचालक मोहन भागवत यांच्या विरोधात आंदोलन केलं. भागवत यांनी राम मंदिर झाल्यानंतर देशाला स्वातंत्र्य मिळालं असं विधान काही दिवसांपूर्वी केलं होतं. या विधानाचा युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून निषेध केला. Saam टीव्हीच्या बातमीची दखल शालेय शिक्षण मंत्र्यांनी घेतलेली आहे. दहावी आणि बारावीच्या हॉल तिकिटावर जातीचा उल्लेख आता रद्द करण्यात येणार आहे. Saam टीव्हीच्या बातमीनंतर हा उल्लेख आता रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. जात प्रवर्गाचा उल्लेख हॉल तिकिटावर राहणार नाही असं शिक्षण मंत्री दादा भुसेंनी स्पष्ट केलं.
हॉल तिकीटवर जातीचा उल्लेख करण्यात आलेला होता, ही वस्तुस्थिती आहे. त्या संदर्भामध्ये विभागाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करण्यात आलेली आहे. अर्थात त्याच्या पाठीमागच्या ज्या काही भावना होत्या की बाबा त्या विद्यार्थ्यांना ज्या काही योजना असतात त्या योजनेचा लाभ भविष्यकाळामध्ये मिळण्याच्या दृष्टिकोनातून तो कॉलम त्याने केलेला होता, परंतु तो पाठीमागे घेण्यात आलेला आहे आणि दहावीच्या हॉल तिकीटवर त्याचा उल्लेख नाही.